सर्वसामान्यासाठी बच्चू कडू आहे, तो लंगड्या पांगळ्यांसाठी आहे, अंधा पंगांसाठी आहे, ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, ज्याला डोळे नाही, ज्याला चालता येत नाही, ज्याला दिसत नाही, याच्यासाठी बच्चू कडू महाराष्ट्रात सरकार आसन सरकार नसन कदाचित बच्चू कडूला डाग लागलाय. सगळ्यांनी सांगितलं पन्नास खोके घेतले, पन्नास आमदार महाराष्ट्र सोडून गेले, एकोणपन्नास भाडखाऊचं कोणी नाव घ्यायला तयार नाही आणि बच्चू कडूला डाग लावते. अरे त्या माणसांनी दिव्यांग मंत्रालय घेतलं, दिव्यांगासाठी हजार रुपयाचं मानधन वाढायचं काम त्या माणसाने या महाराष्ट्रात केलं.
शेतकऱ्यांनी कर्ज काढून शेती केलेली, मग ह्या शेतीत पिकवताना ह्या शेतकऱ्यालाच माहिती कसं क खर्च करावा लागतो, कसं कष्ट करावं लागतं, कसं पीक आणावं लागतं.
बरोबर आहे,
मग ही जर शेतकऱ्याची जाण नसन ह्या सरकारला, तर ह्या सरकारला सुद्धा जाग आणायची जाण आमची प्रहारची आहे.
की रस्त्याचे कामं केल्यानंतर पंचवीस तीस टक्के मंत्र्या संत्र्याच्या घरात पैसे जातात, पण शेतकऱ्याला दिलेल्या पैशातून एकही रुपये मंत्र्याच्या आणि आमदाराच्या आणि खासदाराच्या घरात जात नाही ना.
बरोबर आहे.
मग शेतकऱ्याला द्यायचं कसं? मग त्यांचे घर ज्या योजनेतून भरतात त्या योजना सरकार राबवतंय आणि शेतकऱ्याच्या मुंडक्यावर पाय देऊन ह्या योजना राबवल्या जातात.
नमस्कार, मी जयदीप स्टोरी डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांचे नेते आमदार बच्चू कडू हे अहिल्यानगरमधील चौंडी गावामधील प्रस्थान केलेलं आहे. त्यांनी सहा लाख आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना श्रद्धांजली देण्यासाठी त्यांनी चौंडी येथील अहिल्यानगर अहिल्यादेवींचं क्षेत्र निवडलेलं आहे. तर इथं असंख्य महिला आणि त्यांचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. शेतकऱ्यांच्या महिला शेतकरी प्रवर्ग उभा आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमके त्यांचे काय प्रश्न आहेत.
माझं विमलताई बिभीषण अनारसे, मी प्रहार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बोलती. आज इथं चौंडी गावामधील आमचे महाराष्ट्रभर शेतकऱ्यासाठी आणि आमच्या ह्या आत्महत्यासाठी जे झटणारे आमचे जे नेते आहेत ते आमचे बच्चू कडू, ते आज आमच्या चौंडी गावामध्ये येणार आहेत. तर ह्या सहा लाख श शेतकऱ्यांचं जे आत्महत्या झाल्यात, मग ह्या सरकारचं काय डोळं उघडलेलं नाहीत, त्याच्यासाठी सरकारला जागा करण्यासाठी आज अहिल्याबाईच्या ह्या होळकरच्या पुण्यभूमीमध्ये आमचं हे बच्चू कडू येणार आहेत आणि ह्या आत्महत्या थांबल्याच पाहिजेत आणि ह्या आमच्या ह्या महिलांना त्याची काहीतरी मानधन, काहीतरी त्याचा सरकारचं काहीतरी मिळलं पाहिजे.
सरकारकडून. तर मला सांगा मॅडम, चोवीस जुलैला बच्चू कडूंनी महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन केलं शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी. शेतकऱ्यांना सोयाबीनला हमी भाव मिळावा, दिव्यांगांना काहीतरी योजना मिळावा, त्यांना मानधन मिळावं. तर सरकार आता चोवीस जुलै उलटून पंधरा वीस दिवस झाले, सरकारकडून काही त्याच्यावरती काही निर्णय वगैरे काही घेण्यात आलेला आहे का?
सरकारने त्यांच्या त्या विलक्षणच्या काळामध्ये जे आपल्या शेतकऱ्यांना त्यांनी शब्द दिलता, तुमची कर्जमाफी करीन, तुमचा कोरा उतारा करीन, ह्या सरकारने काही सुद्धा केलेलं नाही आणि ह्या आमच्या ह्या महिलांना कुठलंही मानधन दिलेलं नाही आणि त्यांनी जेवढं शब्द दिले तेवढं पाळलेलं नाहीत, म्हणून आम्ही चकाबंद आंदोलन केलं आणि अजून पण करणार.
बरोबर. तर मला सांगा, आता एक रुपयात पीक कर्ज जी योजना भेटती, एक रुपयात तुम्हाला तुम्ही फॉर्म भरायचे पीक कर्जाचे, तुम्हाला शासनाकडून मदत मिळायची. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला देतात, ठीक आहे गोष्ट, पण एक रुपयामध्ये जी मिळणारी योजना ही सरकारकडून बंद करण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना तोटा होतोय, शेतकरी आत्महत्या करतात, त्याच्या संदर्भात
अव शेतकऱ्यांनी कर्ज काढून शेती केलेली, मग ह्या शेतीत पिकवताना ह्या शेतकऱ्यालाच माहिती कसं क खर्च करावा लागतो, कसं कष्ट करावं लागतं, कसं पीक आणावं लागतं.
बरोबर आहे.
मग ही जर शेतकऱ्याची जाण नसन ह्या सरकारला, तर ह्या सरकारला सुद्धा जाग आणायची जाण आमची प्रहारची आहे.
आता गेली महिनाभर झालंय बच्चू कडून कडून उपोषण आंदोलन गाठीभेटी चालू आहेत, तरी सरकारचं आदू त्याच्यावरती काही नियोजन होत नाहीये. तुम्हाला वाटतं आता हे तुमचा जो मार्ग आहे या मार्गानंतर शासन जागेवरती येईन, काही तुमच्यासाठी योजना आणेल असं वाटतंय?
आम्ही जेव्हा सरकारला जाग येईन आणि सरकार त्यांच्या शब्दालाच जाग राहीन तोपर्यंत आम्ही माघारी घेणार नाही. तर आमचं प्रहार संघटनेचे आम्ही सगळे सहकार्य आणि सगळे शेतकरी एका मुठ्ठीने उभा राहून आम्ही सरकारला जागच करणार. आणि
तर आपल्यासोबत प्रहार संघटनेचे दुसरे पदाधिकारी आहेत, तर त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊ. अगोदर तुमचा परिचय सांगा, त्याच्यानंतर मी तुम्हाला विचारतो.
माझं नाव रामजी विष्णू शिदोरे, मी शेवगाव तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचा अध्यक्ष आहे.
आज दोन हजार पंचवीस काल आहे, आजपर्यंत सहा लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. एकही सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकलं नाही. निवडणुकीपूर्वी अधिकार काढले, जे आर काढले, त्यांनी त्यांचे विनंती अर्ज काढले, जे तुमच्या प्रलोभन देत असतात की तुम्हाला आम्ही तुम्ही आम्हाला मतदान द्या, आमचा हा ठराव आहे, आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ. आणि असं ह्या सरकारने सांगितलं देखील होतं की आम्ही तुम्हाला कर्जमाफी करू. आजपर्यंत कर्जमाफी मिळाली नाही, त्याच्या संदर्भात काय बोलायचं?
शेतकऱ्यांना निवडणुकीच्या आधी भूलथापा दिल्या गेल्या, शेतकऱ्यांना सांगितलं गेलं तुमचा उतारा कोरा कोरा कोरा, परंतु इतके दिवस झाले सरकार येऊन हे सरकार शेतकऱ्याच्या प्रश्नाविषयी गंभीरपणे दिसत नाहीये, निर्णय घेत नाही. त्याच्या पाठीमागचे प्रमुख कारण एक आहे समृद्धी महामार्ग आहे, शक्ती भक्ती महामार्ग आहे, अजून एका महामार्गाला त्यांनी परत मंजुरी दिली. खरी वस्तुस्थिती असं आहे की रस्त्याचे कामं केल्यानंतर पंचवीस तीस टक्के मंत्र्या संत्र्याच्या घरात पैसे जातात, पण शेतकऱ्याला दिलेल्या पैशातून एकही रुपये मंत्र्याच्या आणि आमदाराच्या आणि खासदाराच्या घरात जात नाही ना.
बरोबर आहे,
मग शेतकऱ्याला द्यायचं कसं? मग त्यांचे घर ज्या योजनेतून भरतात त्या योजना सरकार राबवतंय आणि शेतकऱ्याच्या मुंडक्यावर पाय देऊन ह्या योजना राबवल्या जातात. आमच्या पेट्रोलचे भाव वाढवले, आमचे डिझेलचे भाव वाढवले, आमच्या पिकाचे भाव कमी केले काय, आणि एवढं सगळं करून ज्यावेळेस शेतकऱ्याला द्यायचा वेळ येतो त्यावेळेस यांच्या तिजोरीचा खळखळाट झालेला असतो आणि यांचे आमदार खासदाराचे पगार एका कॅबिनेटमध्ये वाढवले जाते, एका अधिवेशनामध्ये यांचे पगार न कोणाला बोलता वाढवले जाते, पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी निष्क्रिय आणि गेंड्याच्या कातडीचे हे सरकार आहे आणि शेतकऱ्याविषयी एवढी उदासीनता आहे.
बरोबर.
आणि म्हणून या वंदनीय नामदार बच्चू कडू साहेबांच्या नेतृत्वात सर्वसामान्य शेतकरी, सर्व पक्षीय शेतकरी जे काय आहे आणि खऱ्या अर्थाने ज्या घटकाला खरी कर्जमाफीची गरज आहे तो संपूर्ण घटक आज बच्चू कडूच्या पाठीमागे महाराष्ट्रभर उभा आहे. आणि जोपर्यंत हे आंदोलन शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं असेल, दिव्यांगाच्या हक्काचे पैशाचं असेल आणि जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत बच्चू कडू बरोबर हा महाराष्ट्रातला सर्वसामान्य शेतकरी कायम उभा राहील.
तर आता शासनाने
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा,
आता
अपना भिडू, अपना
तर मला सांगा, आता तुमचं जे म्हणणं आहे त्यासाठी तुम्ही आंदोलन उपोषण करताय, तुमचा जो बच्चू कडूंचा पक्ष आहे त्या पक्षांतर्गत, तर तुम्हाला वाटतंय सरकारने जागं होण्यासाठी किती वेळ घ्यावा, तुम्ही काय करणार आहेत पुढे, काय दिशा वगैरे काय ठरवलेली आहे बच्चू कडू साहेबांनी?
आता आपण पक्षाविषयी विचारलंय, परंतु लहान लहान घटक पक्ष सगळे विधानसभेला मारून टाकलेले सरकारने, त्यांना विरोधात पक्ष नको आहे आता काय, आणि मग पक्षच विरोधात ठेवलेला नाहीये, त्याच्यामुळे त्यांना न्याय मागणार कोण, असं सरकारची भूमिका झालेली आहे.
बरोबर,
परंतु सर्वसामान्यासाठी बच्चू कडू आहे, तो लंगड्या पांगळ्यांसाठी आहे, अंधा अपंगांसाठी आहे, ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, ज्याला डोळे नाही, ज्याला चालता येत नाही, ज्याला दिसत नाही, याच्यासाठी बच्चू कडू महाराष्ट्रात सरकार आसन सरकार नसन, कदाचित बच्चू कडूला डाग लागलाय. सगळ्यांनी सांगितलं पन्नास खोके घेतले, पन्नास आमदार महाराष्ट्र सोडून गेले, एकोणपन्नास भाडखाऊचं कोणी नाव घ्यायला तयार नाही आणि बच्चू कडूला डाग लावते. अरे त्या माणसांनी दिव्यांग मंत्रालय घेतलं, दिव्यांगासाठी हजार रुपयाचं मानधन वाढायचं काम त्या माणसाने महाराष्ट्रात केलं आणि शेकडोनी निर्णय दिव्यांगासाठी काढले आणि आज रक्ताचं पाणी करतोय तो बच्चू कडू. अन्नत्याग आंदोलन असन, पायी पायपीट असन, राजमाता जिजाऊच्या ठिकाणी असन, आज राष्ट्र पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या ठिकाणी असन, सगळ्या साधू संतांच्या ज्यांनी जिवंत माणसासाठी काम केलं त्या साधू संतांकडे बच्चू भाऊ जाऊन मागणं मागतायत की यांना सद्बुद्धी द्या, यांच्या जे काय भ्रम आहे तो भ्रम काढून टाका. आणि खऱ्या अर्थाने आमचा शेतकरी आज आत्महत्या करतोय. काय तुम्ही सिंदूर मिशन काढताय, पण सहा लाख शेतकऱ्याच्या या ठिकाणी आत्महत्या झाल्या, सहा लाख माता भगिनी आमच्या या ठिकाणी विधवा झाल्या, त्यांचं कुंकू पुसण्याचं काम या सरकारच्या या कलम कसायांनी केलेलं आहे आणि या कलम कसायाचा बदला सरकारमध्ये नसलं तरी बच्चू कडू घेऊ शकतो आम्ही, असं त्यांचे कार्यकर्ते म्हणून सांगतो.
आता बच्चू कडू साहेब जे आहेत, गेले एक महिन्यापासून प्रत्येक घटक पक्षांना भेटतायत. काल परवाच त्यांनी राज ठाकरेंची भेटी घेतलेल्या आहेत, अशा शेतकरी कामगार पक्षांच्या नेत्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. भविष्यात दिसतंय त्यांच्याकडून एक मोठं आंदोलन उपस्थित करण्यात येत आहे. तर तुम्हाला वाटतं राज्यातल्या सर्व घटक पक्षांनी त्यांना सांगून एक मोठं आंदोलन उभा करून शेतकऱ्यांना हे केलं पाहिजे, योजना दिली पाहिजे काही?
मी आमच्या शेवगाव तालुक्याच्या वतीनं प्रथमतः राज ठाकरे साहेबांचं विशेष अभिनंदन यासाठी करतो की त्या माणसाने शेतकऱ्यासाठी विना आट बच्चू भाऊला पाठिंबा दिला आणि असे जे काय घटक पक्षाचे नेते आहेत त्यांनी पण या ठिकाणी बच्चू भाऊ बरोबर येऊन शेतकऱ्याच्या प्रश्नावर एक यावं. बच्चू भाऊचं स्पष्ट म्हणणं आहे, आमच्या पक्षाला मतदान करू नका, पण शेतकऱ्यासाठी एक ठिकाणी या. आणि निश्चित बच्चू कडू हा हे एक असं रसायन आहे जे महाराष्ट्रात नजर फिरवा कुठेही नजर थांबणार नाही, पण बच्चू कडूवर येऊन नजर थांबती, कारण हे रसायन वेगळं आहे. काय म्हणून या ठिकाणी बच्चू कडून घेतलेला निर्णय हा पूर्ण विचारपूर्वक घेतलेला आहे. बच्चू भाऊ लहानपणा मानत नाही, कुणाच्या दारात गेल्यानंतर मा बाप लहान होईना असं कधीच म्हणत नाही. बच्चू नाव त्यांच्या नावासारखंच ते वागतात, ते लहान होऊन कोणाच्याही दारात जातात. पण प्रमुख मागण्या शेतकरी, दिव्यांग, अंध, अपंग, आणि म्हणून बच्चू भाऊला या ठिकाणी महाराष्ट्राने आज डोक्यावर घेतलेलं आहे.
तर अशा प्रकारे इथं शेतकरी बांधव आणि प्रहार संघटनेचे कार्यकर्ते सरकार विरोधात इथं जमलेले आहेत. थोड्याच वेळात बच्चू कडू साहेब इथं येणार आहेत आणि सद्यस्थिती पाहता भविष्यात सरकारला काहीतरी ठोस निर्णय घ्यावा लागणार आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी जयदीप मिसाळ, धन्यवाद.